विधानसभा निवडणुकीचे पडघम राज्यात वाजू लागले असून प्रत्येक पक्ष आपापल्या जिल्ह्यामध्ये जागा आहेत त्या जागा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतोय. काल काँग्रेसची तीन जिल्ह्यांची बैठक झाली आणि या जिल्ह्यामध्ये या बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातील चारही जागाच्या संदर्भामध्ये उमेदवारांची यादी पक्षी श्रेष्ठींकडे सादर करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः आमदार आहेत आणि जिल्हाध्यक्ष आहेत Suresh Varpudkar. सर, परभणी जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघातील यादी देण्यात आलेली उमेदवारांची.
आमच्या पक्ष माननीय नाना पटोले साहेब यांच्या आदेशावरून त्यांनी सांगितलं की इच्छुक उमेदवाराची यादी आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये पाठवा. त्याप्रमाणे गंगाखेडमध्ये दोन अर्ज आलेले आहेत आणि त्यानंतर परभणीमध्ये पाच अर्ज आलेले आहेत, पाथरीमध्ये एक आहे आणि जिंतूरमध्ये तीन अर्ज आहेत. अशा प्रकारची यादी आम्ही काल सबमिट केली आणि त्याच्यामध्ये सगळ्या लोकांना आपल्या आपल्या कामाच्या संदर्भामध्ये जे जे डेलिगेशन आले होते ते श्रेष्ठीला भेटले.
काही काँग्रेस स्वबळाची चाचपणी करते का? कारण प्रत्येक मतदारसंघामधून उमेदवारांच्या याद्या मागवण्यात आलेल्या आहेत, काही चर्चा सर्वत्र होते या संदर्भात.
नाही नाही तसं काही नाही आहे की आपलं फक्त जिथे जिथे चांगली पोझिशन आपली आपली आहे त्या ठिकाणी बा आमचं प्राबल्य आहे तिथं आम्हाला जागा द्या अशा प्रकारचं आहे. महाविकास आघाडी शंभर टक्के राहणार.
तर परभणीत किती जागा लढवल्या जाणार काँग्रेसकडून?
ते आज आपल्याला मला नाही सांगता येणार. ते त्यांचे म्हणजे पक्षश्रेष्ठीच्यावरून जे मागितले ते चारही उमेदवार चारही मतदारसंघामध्ये अर्ज केलेले आहेत लोकांनी. आता ते कोणते उमेदवार ठरवणार आहेत किंवा कोणत्या जागा घेणार आहेत ते महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये श्रेष्ठी सांगतील आमची.
आता महाविकास आघाडीमध्ये आपल्या दोन जागा होत्या, एक पाथरीची होती, मागच्या वेळेला परभणी लढलो होतो, मात्र आता महाविकास आघाडी असल्यामुळं परभणीची जागा नाही, मात्र आता दुसरी कोणती जागा मागण्यात आली आहे?
हां, महाविकास आघाडीमध्ये त्यावेळेस दोन जागा आपल्याकडे होत्या काँग्रेस पक्षाकडे, परभणी आणि पाथरी. परंतु आता एक तीन पक्षाची आघाडी झालेली, पहिले दोन पक्षाची आघाडी होती, आता तीन पक्षाची आघाडी झाली. त्याच्याप्रमाणे आता सिटिंग आमदार आम्ही दोनच आहेत आघाडीमध्ये, मी आणि राहुल पाटील, आणि दोनमध्ये आता भाजपचे आहेत, एक पुरस्कृत भाजप आहेत आणि एक भाजपचे आमदार आहेत. त्या ठिकाणी आता काय निर्णय घ्यायचा ते आघाडीचे नेते ठरवतील.
आपल्या संदर्भामध्ये काल नाना पटोले म्हणले की तुमच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये काही गैरसमज पसरवण्यात येतोय म्हणून, नेमकं काय गैरसमज आहे आणि काल जाहीर केली का तुमची उमेदवारी?
हां, माझी काल त्यांनी उमेदवारी जाहीर केली.
अच्छा, मग नेमकं काय गैरसमज पसरवला गेला होता ते जे काल म्हणले?
नाही, गैरसमज काय नाही, मी आता एक तर जिल्हाध्यक्ष आहे, सिटिंग आमदार आहे, त्यामुळे ज्या काही सिटिंग आमदार आहेत तिथं त्यांनी जाहीर केलेले आहेत.
हो, अच्छा,
माझा एकच अर्ज आलेला आहे, त्यामुळं हां जाहीर केलं.
बरं, त्याच्यामुळे उमेदवारी जाहीर केली. आता बाबाजानी पहिल्यांदा sharad pawar गटाकडे होते, नंतर अजित पवारांकडे गेले, परत आता शरद पवारांकडे आलेत आणि ते म्हणतात की मला तिथून जागा लढायची. त्यांनी एका भाषणात असंही म्हणले की वरपुडकरांना पाच वर्ष आम्ही उधार ती जागा दिली होती, आता यावेळेला आम्ही लढणार.
ते आघाडीचा प्रश्न आहे, ते आलं तर आघाडीमध्ये झालेत ना ते, त्याच्यामुळे काय आता अडचण येणार नाही.
म्हणजे बाबाजानी जर जर जागा त्यांना जर तिकीट मिळालं तर तुम्ही सोबत राहणार त्यांच्या, आणि तुम्हाला जागा मिळेल तर?
हो, आता आघाडी आघाडी पक्ष आहे, आघाडीचा सगळ्यांनी धर्म पाळायचा.
अच्छा, तर हे होते Suresh Varpudkar यांनी स्पष्ट केलं की पाथरीची उमेदवारी जी आहे त्यांना जाहीर करण्यात आलेली आहे. जर आघाडीमध्ये ज्या जागा वाटपामध्ये जे निर्णय होईल त्या निर्णयासोबत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र राहतील म्हणून. कॅमेरा पर्सन विशालसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.